नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक श्री महेंद्र कमलाकर पंडित यांची पोलीस सेवेतील उल्लेखनीय कारकीर्द. सन 2013च्या बॅचचे भारतीय पोलीस सेवेतील अधिकारी श्री महेंद्र कमलाकर पंडित यांनी 26 मे 2023 पासून कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक म्हणून कार्यभार सांभाळला असून त्यांच्या कार्यकाळात कायदा व सुव्यवस्थेपासून ते गुन्हे उकल, अवैध धंद्यावरील कारवाई, पोलिसिंगची पायाभूत सुविधा व अधिकारी अंमलदारांचं प्रोत्साहन यामध्ये उल्लेखनीय कामगिरी केली आहे. श्री पंडित यांच्या नेतृत्वात कोल्हापूर जिल्ह्यातील विविध गुंतागुंतीच्या कायदा व सुव्यवस्था संबंधित घटनांवर प्रभावी नियंत्रण मिळवलं गेलं. सन 2023मध्ये शिवाजी चौकात शिवराज्याभिषेक दिनी उद्भवलेली परिस्थिती, 14 जुलै 2024 रोजी विशाळगडावर अतिक्रमण निष्कासनावेळी झालेला हिंसक प्रकार, ऊस दरासाठी राजू शेट्टी यांच्या नेतृत्वाखालील आंदोलन तसेच 2024च्या लोकसभा विधानसभा निवडणुका या सर्वच घटनांचं अत्यंत नियोजनबद्ध व कुशल हाताळणीचं उदाहरण ठरलं. कोल्हापूर जिल्ह्यात झालेली पोलीस भरती प्रक्रिया पारदर्शकतेनं पार पडली. भरतीच्या वेळी पावसामुळे अडचणी निर्माण झाल्या असतानाही श्री पंडित स्वतः रात्री उभे राहून मैदानावर वाळू, भुसा, बारदाना टाकण्याची व्यवस्था केली. तसेच विविध बंदोबस्तांमध्ये अधिकारी अंमलदारांना वेळेत जेवण नाश्त्याची व्यवस्थाही त्यांनी करून दिली. त्यांच्या कार्यकाळात पंतप्रधान, राष्ट्रपती, राज्यपाल, केंद्रीय मंत्री, मुख्यमंत्री अशा VVIP व्यक्तींच्या 45 Z+ वर्गाच्या व 22 झेड वर्गाच्या दौऱ्यांचं उत्कृष्ट नियोजन करून अनुचित प्रकार घडू दिला नाही. श्री पंडित यांच्या कार्यकाळात दाखल झालेल्या खून, खुनाचा प्रयत्न, दरोडा व महिलांवरील अत्याचारासारख्या गंभीर गुन्ह्यांचं 100% उकल करण्यात आले. चोरीचे 1082 गुन्हे उघडकीस आले असून सुमारे 8.58 कोटी रुपयांचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला. मोका अंतर्गत सहा गुन्हेगारी टोळ्यांवर कारवाई झाली असून MPDA अंतर्गत 17 कारवाया प्रस्तावित आहेत. महाराष्ट्र पोलीस कायदा कलम 55, 56, 57 अंतर्गत एकूण 127 आरोपींना जिल्हाबंदी करण्यात आली. श्री पंडित यांच्या नेतृत्वात 3516 जुगार कारवायांमध्ये 4 कोटी 19 लाखाचा, 6537 दारूबंदी कारवायांमध्ये 8 कोटी 13 लाखांचा व 127 गुटखा प्रकरणांमध्ये 1 कोटी 65 लाखांचा आणि 264 अंमली पदार्थ प्रकरणांमध्ये 2 कोटी 22 लाखाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. श्री पंडित यांनी कोल्हापूर जिल्ह्याचा कार्यभार स्वीकारला तेव्हा 4284 गुन्हे प्रलंबित होते. एप्रिल 2025 अखेर 17,173 पैकी 15,208 गुन्ह्यांची निर्गती केली असून केवळ 1965 गुन्हे प्रलंबित आहेत. अर्ज निर्गतीतही त्यांनी 16,633 पैकी 15,798 अर्जांची निकाली काढले.
फेब्रुवारी 2025मध्ये कोल्हापूर जिल्हा CCTNS कार्यक्षमतेत महाराष्ट्रात पहिल्या क्रमांकावर आला. डायल 112चा प्रतिसाद वेळेतही मोठी सुधारणा झाली असून मे 2023मध्ये 17.45 मिनिटाचा प्रतिसाद वेळ एप्रिल 2025मध्ये 5.24 मिनिटांवर आणला. श्री पंडित यांच्या प्रयत्नातून भुदरगड, शहापूर, कुरुंदवाड पोलीस ठाण्याच्या नवीन इमारती पूर्ण झाल्या असून पोलीस वसाहतींच्या कामांनाही गती मिळाली आहे. सर्व पोलीस ठाण्यांना आवश्यक तंत्रसामुग्री व सुविधा देण्यावर भर दिलाय. दरमहा गुन्हे परिषदेमध्ये उत्कृष्ट कामगिरी करणारे अधिकारी व अंमलदारांना प्रमाणपत्र व बक्षिसे देऊन त्यांच्या कार्याची दखल घेण्यात येते. पोलीस अधीक्षक श्री महेंद्र पंडित यांनी त्यांच्या कार्यकाळात कोल्हापूर जिल्ह्यात कायदा सुव्यवस्थेपासून ते पायाभूत सुविधा, गुन्हे तपास, प्रतिबंधात्मक कारवाई, कर्मचारी कल्याण व जनसंपर्क या सर्वच क्षेत्रात उल्लेखनीय व प्रेरणादायी कार्य केलं आहे.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या नवसंकेत न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.